सागर, ब्रेकफास्टचं कसं काय नियोजन आहे? रा रात्रीचा थकवा, कालचा थकवा,
ब्रेकफास्टमुळे निघून गेला.
हा थकवा पळाला. चंदू, तब्येत कशी काय आज? ओके झालं ना? Vikram, how's the ride? Tough ride ना? सचिनचा काय विषय नाही. काय घरी जायचं का करायचं पुढचं?
One time live it Leh Ladakh.
Sathe company भारी चालवली गाडी, काय विषय नाही. सचिन. चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, आज गुरुवार. कॉलिंग झंस्कार व्हॅली Leh लडाखचा आपला आजचा सहावा दिवस. रात्री आपण लेहमध्ये पोचलेलो आहे. तर आपली बॅकअप व्हॅन जी आहे अजून आलेली नाही. पावसामुळं जे लँडस्लायडिंग झालेली आहे त्यामुळे रस्ता बंद आहे. तर आपले त्यातले टुरिस्ट, आपले जे ट्रॅव्हल आहेत, रायडर्स आहेत, तीन रायडर्स त्या बॅकअप व्हॅनमध्ये बसले होते, त्यामुळे ते पण अडकलेले आहेत. ते आज फोर व्हील ड्राईव्ह गाडी करून Lehला पोचतील. Lehला पोचल्यानंतर आपला आजचा पुढचा प्रवास सुरू होईल. तर आज आप आजचा आपला जो मुक्काम आहे तो Hanle या ठिकाणी आहे. तर हे हॉटेल आहे, ह्या हॉटेलमध्ये आपला स्टे आहे. थोड्याच वेळात आपण आता ब्रेकफास्ट करू. ब्रेकफास्ट करून जे आपले राहिले रायडर्स आहेत ते रायडर्स आल्यानंतर आपलं हानलेला प्रवास सुरू होईल. तोपर्यंत हॉटेलमध्ये रेस्ट करावा लागेल किंवा इथे Lehमध्ये मार्केटमध्ये फिरता आलं तर आपण फिरायला जाणार आहोत. सुदर्शन आणि ते बाकीचे रायडर्स जे काल लंच केल्यानंतर जे फसले होते बॅकअप व्हॅनमध्ये बसून, ते अजून काय आलेले नाही. त्यांना अजून साधारणतः अजून दीड तास लागेल. तर तोपर्यंत काय करायचं, हॉटेलवर बसून बसून कंटाळलेले. चला तर आपण मार्केटमध्ये फिरूया. काही जण फिरून आलेले आहेत. आता हे तीन आणि सागर अशा आम्ही चौघ आता आपण सर्व मिळून मार्केटला जाऊया. आता दोन वाजलेले आहेत. मग अशी एक वाजता जे कालच्या मुक्कामी ठिकाणी लामायरू या ठिकाणी जे लँडस्लायडिंगमुळे अडक अडकले होते ते आता आलेले एक वाजता. आता आवरून आपण निघतोय. या ठिकाणी एच पीच्या बाईक्स चालत नाही आहे. पँगॉंग मग थोडक्यात एच पीच्या ज्या बाईक आहेत, ज्या रेंटेड बाईक असतात, त्या बाईक Leh लडाखमध्ये चालत नाही. तर आता आम्हाला Lehच्या बाईक दिलेल्या आहे. काही बाईक चेंजेस झालेले या ठिकाणी. तर खूप उशीर झालेला आहे. आजचा संध्याकाळचा मुक्काम आपल्याला Hanle या ठिकाणी असेल. साधारणतः एक सात ते आठ तासाचा प्रवास असेल. लंच झालेला आहे आता याच ठिकाणी. आता प्रवास हा नॉनस्टॉप होणार आहे. मार्शलने सांगितलं कुठे थांबणार नाही आपण. तर तरीही ऑन the way काय पाहण्यासाठी आलं तर आपण ते अपडेट करूयाच.
Yogesh, okay, ready? Ready ready. Daji ready ना? धावपळ करायची नाही वर गेल्यावर.
Leh ते Hanle या प्रवासाला सुरुवात करण्यापूर्वी ज्यांच्या बाईक्स बदलल्या आहेत त्यांची जनरल चेकअप करून झाली. सगळं व्यवस्थित असल्याची खात्री करून मगच आपण हानलेच्या दिशेने प्रवास सुरू केला. सगळं आवरता आवरता Leh सिटी सोडायला आपल्याला साधारणतः अडीच वाजले आहेत. Leh ते Hanle हे अंतर सुमारे दोनशे पन्नास किलोमीटर आहे आणि त्यासाठी अंदाजे लागणारा जो वेळ आहे तो आहे आठ ते नऊ तासांचा. आधीच निघायला चार तास उशीर झाल्याने आज नॉनस्टॉप बाईक रायडिंग करावी लागणार आहे, कारण संध्याकाळ होण्यापूर्वी हानलेला पोहोचणं खूप महत्त्वाचं आहे. सर्व रायडर्सना इतका मोठा पल्ला पार करायचा आहे आणि वेळ कमी आहे, त्यामुळे कोणीही विश्रांती घेण्याचा विचार न करता सगळेजण एका मागोमाग सतत रायडिंग करत आहेत. लेहमधून निघताना दुपारचं जेवण झालेलं असल्याने आपण एका पेट्रोल पंपावर थोड्या वेळासाठी थांबलो. तिथे सगळ्यांनी पेट्रोल भरून घेतलं, सोबतच चहा, कॉफी आणि थोडे स्नॅक्स घेत थोडा ब्रेक घेतला आणि मग पुन्हा राईड सुरू केली हानलेच्या दिशेने. ऑन the road सभोवताली पसरलेल्या विशाल डोंगर रांगा, दूरवर दिसणारे बर्फाच्छादित शिखरं आणि वाऱ्यासोबत धावणाऱ्या बाईक्स, हा नजारा खरंच मंत्रमुग्ध करणारा आहे. हानलेला पोचता पोचता रात्रीचे नऊ वाजले होते. जसजशी संध्याकाळ सरत गेली तशी थंडी प्रचंड वाढली होती. एवढ्या थंडीत शेवटी जेव्हा आम्ही तिथल्या होमस्टेमध्ये प्रवेश केला तेव्हा कुठे थोडी थंडी कमी झालेली. नंतर स्वादिष्ट डिनर करून दिवसभराच्या थकव्याला निरोप देत सगळे गाढ झोपले.
बुफेच लावतो इथं पण, बुफेच लावलं इथं पण.
एकदम छान आहे ते. घरगुती पद्धतीसारखं.
बैठ सकते हैं।